आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या वैशिष्ट्यपूर्ण निधीतून मालेगाव तालुक्यातील शिरसोंडी येथे सौ अंजुमताई सुहास कांदे यांच्या हस्ते विविध कामाचे उद्घाटन व हळदीकुंकू समारंभ संपन्न. नांदगाव मतदारसंघ व मालेगाव तालुक्यातील शिरसोंडी येथे आज दिनांक दहा मार्च रोजी सौ अंजुमताई यांच्या हस्ते विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी अनेक मान्यवर तसेच शिरसोंडी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सौ अंजुमताई कांदे यांनी शिरसोंडी येथे दुपारी तीन वाजता आगमन झाले. ग्रामस्थांनी फटाक्यांची आतिषबाजी करत त्यांचे स्वागत केले, तर महिला वर्गांकडून हळदी कुंकूने त्यांचे स्वागत करण्यात आले. पुढील निवडणुकीची पार्श्वभूमी पाहता आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या निधीतून आज शिरसोंडी गावात रस्ते काँक्रिटीकरण व गावातील विविध विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. शिरसोंडी येथे अपूर्ण सुखसुविधा असून आतापर्यंत त्या गावाकडे कुणाचे लक्ष नसल्याने अनेक सुविधा व दळणवळण करण्यासाठी रस्ते तसेच अनेक सुखसुविधा नसल्याने आमदार सुहास कांदे यांच्या प्रयत्नातून नऊ कोटी रुपयाचे भरीव निधी गावासाठी दिले असल्याचे धनंजय अप्पा कांदे यांनी सांगितले. तर येणाऱ्या निवडणुकीच्या काळात शिंदे गटाचे आमदार सुहास कांदे यांना या भरीव निधीतून विविध विकास कामातून नवसंजीवनी मिळू शकते, म्हणून सौ अंजुमताई कांदे यांच्या हस्ते रस्ते काँक्रिटीकरण, महिला बचत गटासाठी ऑफिस, एकलव्य मूर्ती अनावरण व गावाच्या दृष्टीने विविध कामांचे उद्घाटन अंजुमताई कांदे यांच्या हस्ते संपन्न झाले. त्याप्रसंगी महिला वर्गाकडून हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवण्यात आला. यावेळी सौ अंजुमताई कांदे, धनंजय कांदे व त्यांच्यासोबत असलेले त्यांचे सहकारी सर्वांचा सत्कार शिरसोंडी गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ तसेच बचत गटाच्या महिला वर्गांकडून त्यांचा पुष्पहार, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सौ अंजुमताई यांनी महिला वर्गाशी अतिशय प्रेमळ शब्दात संवाद साधत मार्गदर्शन केले. तर येणाऱ्या पुढील काळात आम्हाला साथ देऊन पाठीशी उभे राहावे अशी महिला वर्गाला व ग्रामस्थांना भावनिक साथ घातली. त्याप्रसंगी प्रत्येक महिला भगिनीला हळदी कुंकुवाचे वाण म्हणून भेटवस्तूचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी सरपंच सोनाली पवार, उपसरपंच समाधान बोरसे, सोसायटी सर्व संचालक तसेच भाऊसाहेब पवार, बनस ठोके, रवींद्र बोरसे, समाधान केशव बोरसे, समाधान बोरसे, राजेंद्र चव्हाण, बाळासाहेब वाकचौरे, दत्तू सोनवणे, रामराव पवार तसेच आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
हे लक्षात घ्या, तुमचे त्या पलीकडच्या काही समस्या असतील, पर्टिक्युलर माय भगिनींचे जे प्रश्न असतील, जे तुम्ही डॉक्टरांशी बोलू शकत नाही, तुम्ही फक्त एक छोटासा जर अर्ज लिहून किंवा तुमची कंप्लेंट लिहून त्या डॉक्टरांकडे देऊन टाकला तरी तो आमच्यापर्यंत पोहोच होतो. आणि आपण प्रयत्न हाच करतोय की शंभर टक्के त्याचे उपचार मोफतच व्हावे, कमीत कमी महिला भगिनींसाठी तरी सुद्धा. तुम्ही तसंही करू शकता. त्याही पलीकडे म्हणजे मला असं वाटतं, आज मला सांगावं असं वाटतं की मी तुमच्यासाठी बाहेर पडली, कारण आज जर समजा आज या कार्यक्रमाला सुहास अण्णा आले असते तर मला वाटत नाही की तुम्ही त्यांच्याशी काही बोलू शकला असता किंवा तुम्ही त्यांच्याशी काही हितगुज साधू शकला असता. किंबहुना आमदार येत आहेत, पुरुष मंडळी जातील, त्यांचं ते बघतील, असा विचार मनात ठेवून तुम्ही बहुतेक आलाही नसता कार्यक्रमाला, बरोबर ना? हो हो, हौशी कमी असतात. <laughs> तो वेगळा विषय. हळदी कुंकवाला आले असता का?
नमस्कार, आपण बघत आहात एस नाईन न्यूज, एक पाऊल न्याय हक्कासाठी. आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या वैशिष्ट्यपूर्ण अशा विविध भरीव योजनेतून या ठिकाणी शिरसुंडी या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं या ठिकाणी उद्घाटन केलं गेलं. सो अंजुताई यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन संपन्न झालं. ताई आपल्या सोबत आहेत, आपण अधिक माहिती त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार, प्रथमतः एस नाईन न्यूज मध्ये आपलं प्रथमतः स्वागत आहे. आज आपण या शिरसुंडी गावामध्ये विविध विकास कामांचा उद्घाटन या ठिकाणी केलेला आहे आपल्या हस्ते, काय सांगणार आहात आपण आधी?
जय महाराष्ट्र. सगळ्यांसाठीच काहीतरी करतायत अण्णासाहेब, तर शिरसोंडी गाव का मागे राहावं हा पण विषय आहे. त्यामुळे इथलं जे अंतर्गत कॉन्क्रिटीकरण होतं, इथे महिलांसाठी जे बचत गट भवन आहे, इथलं वीर एकलव्यांच्या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा आणि लोकार्पण आज होतं आणि त्याच निमित्ताने आम्ही महिलांचं हळदी कुंकू आज ठेवलेलं होतं, तोच कार्यक्रम आज घेण्यात आला.
पुढच्या या निवडणुकी येणाऱ्या निवडणुकी संदर्भात काय सांगणार आहात? हा जो मोल आता आज आपल्याला दिसतो आहे, हा काही पुढच्या दृष्टिकोनातला हेतू असू शकतो का?
मला त्याबद्दल काहीच सांगता येणार नाही.
सहज आणि सोप्या याच्यामध्ये उपलब्ध होणारे जे आमदार आहेत, ज्यांची आज ओळख आहे सुहास अण्णा कांदे, हे प्रत्येक ठिकाणी कुठेही गेले तरी आज त्यांची एक मोठी ओळख त्या ठिकाणी झालेली आहे की लहानाला तर काय मोठ्या माणसालाही ते कुठल्याही क्षणाला ते उपलब्ध होऊ शकतात, अशी त्यांची ख्याती आहे. काय सांगणार आहात त्याबद्दल? अण्णांबद्दल काय सांगणार?
नाही, मी माझ्या नवऱ्याची तेवढी तारीफ नाही करू शकत.
बघा, आपल्यासोबत अंजुमताई होत्या, खूप छान आणि चांगली माहिती त्यांनी आपल्याला या विविध विकास कामांबद्दल दिलेली आहे. ताई खूप खूप धन्यवाद. नमस्कार, एस नाईन न्यूज मध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत आहे. आज आपण या शिरसोंडी गावामध्ये सुहास अण्णा कांदे यांच्या वैशिष्ट्यपूर्ण आशेमधून या ठिकाणी कार्यक्रमाचे उद्घाटन, अनेक विकास कामाचे उद्घाटन, रस्ता असेल, एकलव्याची मूर्ती असेल, अनेक उद्घाटन या ठिकाणी झालेले आहेत. अ, आज आपणही या ठिकाणी अ, साक्षी म्हणून उपस्थित आहात, काय सांगणार आहात?
गेले मागील दहा वर्षापूर्वीचा बॅकलॉग हा आम्हाला भरून काढायचा होता आणि सुहास अण्णांचं कामच आहे आणि तुम्ही राज्यात पण त्यांची ओळख बघता की लात मारून पाणी काढणारा आमदार म्हणून सुहास अण्णाची ओळख आहे. तर या भागाचा हा मालेगाव भागात पट्टा येतो. या भागाचा दहा वर्ष मला नाही वाटत काही एकही रुपया काही काम मंजूर झालं होतं. तर स्वतः अण्णांनी या गावाचा आम्ही आढावा घेतल्यानंतर बघितलं की इथं भरपूर कामांची गरज आहे. त्यापैकी हे शिरसुंडी गाव आहे, हे खूप मागं होतं. त्याला आम्ही जवळजवळ आठ ते नऊ कोटी रुपयाचा निधी देणं आमदार या नात्याने आमचं कर्तव्य होतं, म्हणून आम्ही या गावाला आठ ते नऊ कोटी रुपयाचा निधी देऊन आता विकास कामे या गावची चालू आहे.
उबाठा गटाकडून असं म्हटलं जात आहे की अ, जे शिंदे गटाचे आमदार आहेत हे पुन्हा निवडून येणार नाहीत, असं वक्तव्य अ, बरेच जण करतायत, काय सांगणार आहात?
तुम्ही आता ही गर्दी बघून आणि जनतेचा कौल बघून तुम्हीच ठरवायचं, आमच्यापेक्षा जास्त पत्रकारालाच माहिती असते काय ते.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.